नमस्कार, आज मी तुम्हाला चाकवतची पातळ भाजी, गर्गटी भाजी करून दाखवणार आहे. तर हे हे बघा, हे चाकवत मी घेतलेलं आहे एक जोडी, त्याचे देठ पण घ्यायचे आणि ही एक जोडी भाजी आहे. तर आता आपण ही धुवून स्वच्छ कापून शिजायला ठेवणार आहे कुकरमध्ये. मी कुकरमध्ये शिजवणार आहे. चला तर मग आता ही भाजी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हिला आपण बारीक कापून घेऊया. देठ बारीक कापायचे म्हणजे शिजतात चांगले. भाजी लगेच शिजते, भाजी शिजायला वेळ नाही लागत या भाजीला. कवळे कवळे देठ पण घ्यायचे. ही भाजी आपली सगळी चिरून झालेली आहे. आता आपण ही कुकरमध्ये शिजायला ठेवायची. एक सात आठ मिनटं भाजी दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे शेंगदाणे टाकायचे, डाळ भिजत ठेवले होते रात्री. हे तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तुम्हाला कमी जास्त किती पाहिजे ते. पण झाकण लावून शिजत ठेवूया. एक दहा मिनटं तरी आपण शिजत ठेवूया. तीन शिट्ट्या झाल्या की मग बंद करायचं. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण उघडून बघूया चाकवत शिजला आहे का. हे बघा, चाकवत शिजलेलं आहे. आता आपण त्याला हे रवीनी असंच करायचं. आता ही शिजलेली आहे चांगली, जास्त एकदम बारीक पण त्याला घोटायची नाही. ही एवढी ठीक आहे. आपण आता आता भाजीमध्ये एक चमचा थोडंसं डाळीचं पीठ टाकूया, अर्धा चमचा, किंवा ज्वारीचं पीठ टाकू शकता तुम्ही. थोडीशी हळद टाकूया आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. तर ही कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. कढई गरम झालेली आहे. आपण एक दोन चमचे तेल टाकूया.
ही जिरं राई टाकूया आणि दोन पाकळ्या जरा मोठा मोठा लसूण टाकूया आपण. कढीपत्ता टाकूया. लसूण भाजत आला की आपण ही हिरवी मिरची टाकायची. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट बनवलेली आहे मिक्सरमधून. ती आपल्याला कसं तिखट हवं आहे तसं कमी जास्त करायचं. तिखट कसं तुम्ही कमी जास्त खात असाल त्याप्रमाणे टाकायचं. ही भाजी एकदम करायला सोपी आहे आणि हिरव्या मिरचीमध्येच करायची, छान लागते हिरव्या मिरचीमध्येच. हे बघा, आता हे मिरची आपली भाजत आलेली आहे. दुसरे एक्स्ट्रा काही लाल वगैरे मिरची टाकायची नाही, हिरवी मिरची टाकायची. आता ही हिरवी मिरची भाजली मसाला की आपण हे चाकवत शिजवलेला टाकायचं. ते चाकवत मिक्स करूया. थोडंसं पाणी ॲड करूया. तुम्हाला किती घट्ट पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालायचं. आणि आता चवीप्रमाणे मीठ घालूया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि चांगली पुन्हा एकदा उकळी येऊन द्यायची. पाच सात मिनटं जरा पुन्हा शिजवून द्यायचं. म्हणजे मसाले सगळे मिक्स झाले ना, मग भाजीची टेस्ट चांगली होते. थोडं अजून पाणी ॲड करते. शिजल्यानंतर ती घट्ट होईल जरा. ही चाकवतची भाजी अशीच असते, थोडीशी पातळ थोडी घट्ट. ही अशी छान लागते. तुम्ही भातावर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तुम्हाला त्याच्यामध्ये गूळ किंवा दही टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. मी काही दही टाकत नाही, मला दही आवडत नाही या भाजीमध्ये. हे बघा, आता हे उकळी आली की ती एकसारखी बरोबर घट्ट होईल. आपण डाळीचं पीठ टाकलंय ना त्याच्यामुळे. तर तुम्हाला ही माझी भाजीची रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. त्याला एक जरा झाकण ठेवूया. थोडासा हा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, दोन चमचे. पाच सात मिनटं झालेली आहेत. आता आपली ही चाकवतची भाजी तयार आहे.